खरं सांगू अंजली, तुझ्या शाळेत इतकं डोनेशन आणि फी भरून माझ्या मुलात काहीच सुधारणा नाहीये.
हो माया, मी समजते. परिस्थिती खूपच बिकट आहे. आम्ही प्रयत्न करत आहोत.
बिकट म्हणजे? ट्रस्टी तर म्हणतात ते विद्यार्थ्यांसाठी सगळं काय करतात.
तुला कल्पना नाहीये, निवडणुकीची कामं आम्हाला एवढी दिलेली आहेत की पत्रकं वाटा, त्यांच्यासाठी फोन करा, घराची रांगोळी काढा, त्यांच्या यंत्रणेची कामं पहा. अर्धा दिवस मी त्यांच्यासाठीच काम करत असते. कधी कधी तर दोन दोन दिवस आम्हाला काम करावं लागतं. त्यामुळे शाळेकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाहीये.
म्हणजे तुम्ही वर्गात नसताच?
हे सत्य आहे माया. ट्रस्टींनी त्यांच्या वैयक्तिक कामासाठी आमचा वापर केला आहे. विद्यार्थ्यांच्या विकासाकडे त्यांचं लक्षच नाहीये. ते स्वतःच्या फायद्यासाठी आमचा वापर करत आहे. आम्ही फक्त त्यांच्या कामाची साधनं झालोय.
म्हणजे आम्ही इतका सगळा पैसा देतोय तो विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी नाही, तर ट्रस्टींच्या वैयक्तिक फायद्यासाठी आणि निवडणुकांसाठी का?
होय, हे अगदी बरोबर आहे.
हे असं चालणार नाही. येत्या 20 नोव्हेंबरला आम्ही त्यांना योग्य उत्तर देऊ. आम्ही सगळे पालक मिळून त्यांच्या विरोधात मतदान करू.
हो, बरोबर आहे. आपण सगळ्यांनी आवाज उचललाच पाहिजे.